नमस्कार, MahaMTBमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर व्हिडिओग्राफर साक्षद हे आहेत. आज आपल्याला एका जुन्या इतिहासाचं आणि आता ते इतिहासातली मढी उकरून काढल्यानंतर काय होतं त्याबद्दल बोलायचं आहे. भारताला स्वातंत्र्य मिळालं 15 ऑगस्ट 1947 रोजी आणि त्यावेळेला jawaharlalnehru हे भारताचे पहिले पंतप्रधान. भारताला लाभले नाहीत, भारतावर लादले गेले असं मी नेहमीच म्हणतो, कारण कोणीही त्यांना सिलेक्ट केलेलं नव्हतं. सगळ्यांची इच्छा सरदार पटेल पंतप्रधान व्हावी अशी होती, कारण 15 मतं होती वर्किंग कमिटीमध्ये, त्या 15च्या 15पैकी 14 मतं सरदार पटेलांना पडली होती, एकच मत नेहरूंना पडलं होतं, ते त्यांचं स्वतःचंच होतं. परंतु मोहनदास करमचंद गांधींचं भयंकर प्रेम याच्यावरती आणि यांनी मोहनदासांचं जे धरून ठेवलं होतं संपूर्ण व्यक्तिमत्व, त्या व्यक्तिमत्वामध्ये मोहनदासनी सगळ्या लोकांवरती थोपलं, त्यामुळे हा पंतप्रधान भारतावरती लादला गेला. आता या पंतप्रधानाच्या कोटावरती एक गुलाबाचं फूल होतं, आपण पाहिलं होतं, पण ते तुम्हाला नुसतं बाहेर दिसलं. हा कसा गुलाबी मनोवृत्तीचा मनुष्य होता, त्याचं प्रत्यंतर यांचं जे त्यावेळेसचे व्हॉइसरॉय, बरं ते ब्रिटिश व्हॉइसरॉय होतं लॉर्ड माउंटबॅटन. लॉर्ड माउंटबॅटन त्यांच्या सुविद्य पत्नी edwinamountbatten यांच्यावरती या नेहरूंचं म्हणे प्लेटॉनिक प्रेम होतं. आणि म्हणे म्हणजे मी म्हणत नाही हं, त्या एडविना माउंटबॅटनची मुलगी, तिचं नाव पामेला हिक्स, त्या मुलीनी एक पुस्तक लिहिलंय आपल्या आई आणि वडिलांच्या संबंधांवरतीच, म्हणजे आपल्या आईवरतीच ते पुस्तक आहे असं म्हणणं. त्या पुस्तकात तिने स्पष्टपणे सांगितलंय, माझ्या आईचं आणि नेहरूंचं प्रोफाऊंड प्रेम होतं आणि माझ्या आईचं आणि माझ्या वडिलांचं पटत नव्हतं. बरेच उल्लेख आहेत आणखी, सगळे मी मांडत नाही, परंतु या आपल्या पंतप्रधानांनी त्यांची मैत्रीण, प्लेटॉनिक म्हणा, कशी मैत्रीण असेल मी त्याच्याबद्दल म्हणत नाही, पण तिला पत्र लिहिली होती, बरीच पत्र लिहिली होती, तिने देखील यांना पत्र लिहिली होती. तो पत्रव्यवहार चालू होता. त्या पत्रव्यवहाराच्या शिवाय तिला भेटण्याकरता सरकारी ट्रिपसुद्धा त्यांनी काढलेल्या होत्या, अनेक गोष्टी त्यांनी केलेल्या होत्या. त्या सगळ्या गोष्टींची पत्र एका संग्रहात होती हो, आणि तो संग्रह नेहरू मेमोरियल लायब्ररी नावाचं जे दिल्लीला एक संस्थान होतं तीन मूर्ती भवनमध्ये, त्याच्यात ठेवलेला होता. बरं, त्या संस्थानावरती बसलं कोण होतं तर soniagandhi. soniagandhi त्याच्या ट्रस्टी होत्या, त्यामुळे सगळा कंट्रोल सोनिया गांधींवरती, म्हणजे स्वतःच्या कुटुंबातच सगळं ठेवलेलं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आल्यानंतर त्यांनी एक फार योग्य विचार केला की हे नेहरू मेमोरियल लायब्ररी न ठेवता इथे PMML म्हणजे पंतप्रधान मेमोरियल म्युझियम आणि library, prime minister museum and library म्हणजे PMML नावाची संस्था तयार केली. आणि ते जे म्युझियम आहे ते तीन मूर्ती भवनामध्ये आहे. आणि त्या म्युझियममध्ये नुसतं नेहरू नव्हे, आतापर्यंतच्या प्रत्येक पंतप्रधानांच्या नावाची दालन आहे.
लक्षात ठेवा, नुसते नेहरू नाही, सगळे पंतप्रधान. मोदी आत्ता पंतप्रधान आहेत, त्यांच्या नावाचं कदाचित दालन आहे की नाही माहीत नाही, मी स्वतः काही तिथे अजून गेलेलो नाही आहे. तर असं हे जास्ती राष्ट्राला समर्पित आणि जास्ती राष्ट्रीय स्वरूपाचं, म्हणजे नेहरू कुटुंबाची खाजगी मालमत्ता नसून ही राष्ट्राची मालमत्ता आहे हे अधोरेखित केलं. एक छोटीशी गोष्ट सांगतो, तीन मूर्ती भवन, तीन मूर्ती भवन आपण म्हणतो, हे नाव कशावरनं पडलं माहिती आहे का आपल्याला? तिथे जो चौक आहे त्याला तीन मूर्ती चौक म्हणतात. लोकांना काय वाटतं की तीन मूर्ती भवन नेहरूंचं मेमोरियल, त्यामुळे या चौकाचं नाव तीन मूर्ती भवन आहे. परिस्थिती नेमकी उलटी आहे. तीन मूर्ती चौक हा आधी होता, त्याच्या मागची ती बिल्डिंग होती म्हणून तिला तीन मूर्ती भवन नाव पडलं. आणि ही तीन मूर्ती चौक म्हणजे भारतीय सैन्यानी पहिल्या महायुद्धाच्या वेळेला जेव्हा हायफा नावाची जी इस्रायलचं शहर होतं ते अरबांच्या ताब्यातनं मुक्त केलं होतं, तुर्कांच्या ताब्यातनं मुक्त केलं होतं. त्याला 3 बटालियन तिथे लढल्या होत्या, जोधपूर, हैदराबाद आणि एक बटालियन, अशा तिघांनी लढल्यामुळे त्या तिघांच्या रिप्रेझेंटेटिव्ह सैनिकांचे तिथे पुतळे उभारलेले होते. आणि त्याला खरं तीन मूर्ती म्हणून त्या तीन मूर्ती आणि तीन मूर्ती हायफा स्क्वेअर असं त्याचं नामकरण होतं. लोक ते तीन मूर्तीच लक्षात ठेवत राहिले. हायफा बंदर जर आपण तेव्हा लिबरेट म्हणजे ते तेव्हा मोकळं केलं नसतं तुर्कांच्या ताब्यातनं, तर इस्रायलचं निर्माणच होऊ शकलं नसतं, कारण जूनना तिथनं बाहेरून यायला जागाच नव्हती. हायफाला ते येऊ शकले म्हणून हे सुरू झालं. म्हणजे इस्रायलच्या जनक म्हणूनच हे बंदर आपण मोकळं केलं. 23 साली मला वाटतं मोकळं केलेलं आहे, मला आता लक्षात नाही नेमकं कधी मोकळं केलं, परंतु हा त्या तीन मूर्ती भवनाचा इतिहास आहे. असो, परंतु ही पत्र सोनिया गांधींच्या ताब्यात होती. असं लक्षात आलं की 2008 साली ही पत्र गायबच करण्यात आली हो. म्हणजे यांनी एका पेटीत भरली, बरं एक पेटी नाही, पत्र असली तरी 51 पेट्या होत्या. पेट्या असतील, पाकिटं असतील, नेमकं आपल्याला माहीत नाही, पण 51 पाकिटं ज्याच्यामध्ये पंतप्रधान नेहरूंनी त्यावेळेला लिहिलेली पत्र कोणाकोणाला, एडविना तर सर्वात महत्त्वाची, एडविनाला लिहिलेली पत्र, पद्मजा नायडू म्हणून सरोजिनी नायडूंची जी मुलगी होती तिच्याशीही त्यांचे फार घट्ट संबंध होते, अल्बर्ट आईन्स्टाईनला लिहिलेली पत्र आहेत. अशी निरनिराळ्या लोकांना नेहरूंनी जी पत्र लिहिली आहेत ती सगळी पत्र गायबच आहेत हो, ती नाही आहेत तिथे. कुठे गेली? काँग्रेस म्हणतात नव्हतीच, आम्हाला नाही माहिती कुठे गेली. अरे असं कसं नाही आम्हाला माहिती, ती पळवलेली आहेत. पळवलेली पत्र सोनिया गांधींनी पळवलेली आहेत. तर rizwankadri म्हणून त्या म्युझियमचे जे एक डायरेक्टर आहेत त्यांनी एक पत्र लिहिलं, राहुल गांधींना पत्र लिहिलं की आपल्या मातोश्रींनी जी पत्र लांबवलेली आहेत ती पत्र कृपया परत करा आणि पत्र आणि त्यांचे डिजिटल कॉपी आणि झेरॉक्स कॉपी या सगळं आम्हाला परत करा, कारण रिसर्च करता त्या पत्रांची गरज असते. लक्षात ठेवा, रिसर्च करता त्या पत्रांची गरज असते. आता हे पत्र बाहेर आल्यानंतर हलकल्लोळ उडाला. आता हे काँग्रेसचे लोक सांगायचे आम्ही नेलेच नाही. सोनिया गांधींनी याच्यावर चकार शब्द काढलेला नाहीये, rahulgandhi याच्यावर अजिबात बोलत नाहीत, त्यांचे चमचेच फक्त आरडाओरडा करतायत.
आता गंमत अशी आहे की या पत्रांना का महत्त्व आहे, तर ह्या पत्रांमध्ये पंडित नेहरू, पंडित नाही, मी त्यांना पंडित म्हणत नाही कारण पांडित्य कुठे दिसलंच नाही त्यांचं, परंतु जवाहरलाल नेहरूंनी आपली प्रिय एडविनास काय पत्र लिहिली बुवा. आपल्या इथे साने गुरुजींची सुंदर पत्र आपल्याला माहिती होती. ही जी पत्र आहेत ही सोनियाची पत्र जी आहेत, म्हणजे ती सोनिया नाही, ही आधीची सोनिया, विदेशी सोनिया जिचं नाव एडविना होतं, तिला काय पत्र लिहिली हे आपल्याला कळलं पाहिजे. बरं, त्याच्यातल्या प्रेमाचा संबंध आपल्याला वाचायचा नाही, आपल्याला कोणाचेही प्रेमपत्र उघडून वाचायची नाही आहेत. मग कशाला हे पत्र तुम्हाला पाहिजेत? तो जो काळ होता 1946, 47, 48, तो या देशातला संक्रमण काळ होता. आपल्याला माहिती आहे 47मध्ये फाळणी झाली, 46मध्ये ती फाळणी नेहरू आणि मोहनदास करमचंद गांधी यांनी मान्य केलेली होती. आधी सांगितलं होतं माझ्या प्रेतावरनं फाळणी होईल, प्रेत काही झालं नाही, फाळणी फक्त झाली, देशाचं प्रेत झालं. मोहनदास करमचंद गांधी आपले उपास करत करत मजेतच होते तेव्हा. पुढे काय झालं ती नंतरची गोष्ट. परंतु हे सगळं झालं त्यावेळेला edwinamountbatten, त्यांचे पती फिलिप लुई माउंटबॅटन, हे माउंटबॅटन आडनाव काय माहिती आहे का? ही खरं जर्मन फॅमिली आहे. यांचं आडनाव होतं बॅटनबर्ग. बर्ग म्हणजे डोंगर, बॅटन हे त्यांचं कदाचित नाव असेल, बॅटनबर्ग आडनाव होतं. पण इंग्लंडमध्ये दुसऱ्या महायुद्धाच्या काळात जर्मन मनुष्य राजघराण्याच्या जवळ आला तर हे चालायचं नाही, म्हणून त्यांनी बदलून स्वतःचं त्या बर्गचं ट्रान्सलेशन माउंटन आहे, त्यांनी माउंट बॅटन हे नाव घेतलं. कुठे जगात त्याच्या आधी माउंट बॅटन नव्हतं, त्याच्यानंतरही माउंट बॅटन नाही आहे. असो, <coughs> तर या माउंट बॅटननी नेहरूंवरती काय मोहिनी घातली? बरं, हे श्री माउंट बॅटननी मोहिनी घातली का श्रीमती माउंट बॅटननी मोहिनी घातली आपल्याला कळायला पाहिजे. कारण नेहरूंनी जे खुळ्यासारखे निर्णय घेतलेत, चित्तगाव आता जिथे इस्कॉनचं मंदिर जाळण्यात आलं तो हिंदू बहुल एरिया होता, तो चितगाव पाकिस्तानला देऊन टाकला. लाहोर हिंदू बहुल शहर होतं, पाकिस्तानला देऊन टाकलं. आधी तर देशाची फाळणीच होऊ द्यायची नव्हती, फाळणी झाली तर तुमच्या हक्काची भूमी तरी सोडायची नव्हती, ती सुद्धा खुशाल सोडून दिली. याला काय फरक पडत होता? हा मजेमध्ये बसणारच होता. बरं, त्यानंतर माउंट बॅटन परत निघून जातील तर विरह झाला असता, म्हणून स्वतंत्र भारताने आपल्या डोक्यावरती गव्हर्नर जनरल म्हणून कोणाला बसवलं? माउंट बॅटनला बसवलं. म्हणजे माउंट बॅटन बसला की त्याची बायको पण बसेल आणि ती राष्ट्रपती भवनामध्ये बायकोचा एक रूम तिथे शिल्लक असेल. बरं, माउंट बॅटननी जिनांना सुद्धा म्हटलं होतं की तुमचा पण गव्हर्नर जनरल मीच होतो. जिनांनी सुदैवाने, म्हणजे जिना म्हणले की मला काही तुमचा आणि तुमच्या पत्नीमध्ये इंटरेस्ट नाही आहे, माझ्या देशाचा गव्हर्नर जनरल मीच होणार आहे, तुमची इथे कवडीचीही गरज नाही. थोबाडीत मारल्यासारखा माउंट बॅटन तिथनं परत आलेला आहे. हा कार्यक्रम नेहरूंनी तेव्हा केला आणि त्या बाईला आणून बसवली तिथे. आता प्रश्न असा आहे की तिच्या कुठल्या कारवायांमुळे नेहरूंनी असे खुळ्यासारखे निर्णय घेतले? असं सांगितलं जातं की त्याच्यानंतर सुद्धा जे जी कॅबिनेटमध्ये महत्वाच्या माहिती यायची ती सगळी माउंट बॅटनला दिली जायची. तुम्हाला माहिती आहे, काश्मीरवरती ॲक्शन घ्यावी, काश्मीरचा प्रश्न, पहिली गोष्ट म्हणजे काश्मीरमध्ये फौजा पाठवूच नये असा माउंट बॅटन म्हणला होता.
जेव्हा फौजा पाठवायची वेळ आली तेव्हा हा व्हाईसराय होता ना, याला व्हाईसराय करून ठेवला होता नेहरूनी. का तर ती सौ माउंट बॅटन आपल्या शेजारी असाव्यात म्हणून श्रीमान माउंट बॅटनना लाच म्हणून व्हाईसराय केलेला होता. व्हाईसराय म्हणजे तेव्हाचा राष्ट्रपती, कारण राष्ट्रपती पद तेव्हा नव्हतंच. तर त्याला व्हाईसराय केल्यामुळे तो सगळ्या सैन्याचा प्रमुख होता. काश्मीरमध्ये सैन्य पाठवू नका हे सांगणारा हा माउंट बॅटन, त्यांनी परवानगीच दिली नव्हती आणि त्याची परवानगी दिल्याशिवाय सैन्य पाठवता आलं नसतं. शेवटी सरदार पटेलांना मध्ये मध्यस्थी करायला लागली आणि त्याला गप्प करायला लागलं, तेव्हा काश्मीरमध्ये सैन्य गेलं. म्हणून हा काश्मीर आपल्याकडे राहिला आहे. माउंट बॅटन तो काश्मीर पाकिस्तानच्याच घशात घालण्याचा कार्यक्रम केला होता, हे लक्षात ठेवा. हे सगळं केलं आणि आता ती पत्र लोकांच्या हातात येऊ नये म्हणून त्यांची नातसून किंवा पणतसून का नातसून म्हणूया, त्यांची नातसून ती पत्रच पळवते. असं कसं चालेल स्वतंत्र भारतामध्ये? ही पत्र पळवली तर चोरीचा गुन्हा तिच्यावरती टाकला पाहिजे की सरकारी संपत्तीची चोरी केली. असंही नॅशनल हेराल्ड केसमध्ये चोरी केलेलीच आहे. सोरोस यांची जी संस्था होती त्याच्यावरती हा को फाउंडर म्हणून बसलेल्या होत्या, को चेअरमध्ये बसलेल्या होत्या soniagandhi. त्या संस्थेनी पब्लिकली लिहिलेलं आहे की काश्मीरचं स्वतंत्र राष्ट्र व्हावं ही आमची इच्छा आहे. हे सांगणाऱ्या संस्थेवरती तुम्ही को चेअर बसता आणि इथे तुम्हाला पार्लमेंटमध्ये बसवायचंय, इथे तुम्हाला काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष व्हायचंय, तुमच्या कार्ट्याला इथे पंतप्रधान व्हायचंय, तुमच्या मुलींनी इथे पॅलेस्टाईनची भलामण करायची. अरे कुठल्या देशात चालतं हे सगळं? तेव्हा आता हे खूप लाड झाले, या सगळ्या कुटुंबाचे परिमितीच्या पलीकडे लाड झालेले आहेत. देशाचं प्रचंड नुकसान केलेलं आहे. 62 युद्ध त्यांनी आपल्याला हरायला प्रवृत्त केलेलं आहे. ना 62च्या युद्धात आणि चीन तेव्हा 59 साली जे काही कारवाई करत होता त्याची सगळी बातमी म्हणे ही सगळी इंग्लंडमध्ये पोचत होती, कारण स्वतः पंतप्रधानच जर मैत्रीपूर्ण संबंधात असले तर काय होणार? तर हे मैत्रीपूर्ण संबंध कायमचे थांबवले पाहिजेत. सोनियाचं पत्र मिळालेलं आहे पण ते सोनियाने पळवलेलं आहे, ते पत्र परत आलं पाहिजे. बघूया काय होतं ते. आपल्याला हा विषय कदाचित थोडासा जहाल वाटेल, पण जहालता जर आली नाही तर हा देश टिकणं कठीण आहे. त्याकरता तरी आपण याच्याकरता एक प्रकारचा जनमताचा रेटा लावला पाहिजे की या पत्रांचा एक तर सगळा बॉक्स परत आला पाहिजे, त्याचं जाहीर वाचन झालं पाहिजे आणि त्याच्यातला देशद्रोह पूर्णपणे, बरं नसला देशद्रोह तर परत करण्यात काय अडचण आहे हो? का नाही करत आहे परत तुम्ही? लपवायचं आहे म्हणूनच परत करत नाही, लपवायचं म्हणूनच पळवून नेलेली आहेत. बघूया काय होतं ते. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या कमेंट्स आणि तुमच्या लाईक्स आमच्याकडे येऊ द्या. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.